लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथे नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे कुरेशी समाजानं कुर्बानी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुर्बानी करण्यासाठी लागणारे ना हरकत दाखल देण्यासाठी नगर परिषदेकडून टाळाटाळ करण्यात आल्यामुळे कुरेशी समाजाकडून कुर्बानी न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कुर्बानी करण्याची अनेक वर्षांची असलेली परंपरा यामुळे आज खंडित झाली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलं. दरम्यान ओझर येथील ईदगाह मैदान येथे आज बकरी ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण केलेलं आहे. यावेळी मुबलक प्रमाणात पाऊस तसेच देशात राष्ट्रीय एकात्मता कायम राहावी, जातीय सलोखा आणि शांतता नांदावी यासाठी विशेष दुवा करण्यात आली. मानवजातीच्या कल्याणासाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी यावेळी बकरी ईदच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, माजी आमदार अनिल कदम, पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांच्यासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन खलील पटेल यांनी केले. अझर कादरी, nashik news, Ozar.